पहलगामच्या दहशतवादी हल्ल्यावरून भारत आणि पाकिस्तानमध्ये मोठा तणाव निर्माण झालाय. दररोज भारत आणि पाकिस्तानच्या युद्धाबद्दल वेगवेगळे तर्कवितर्क लावले जात आहेत. दोन्ही देश आपापली ताकद दाखवण्यासाठी वेगवेगळं शक्ती प्रदर्शन करताना दिसत आहेत. थोडक्यात काय, कधी होईल, होईल की नाही माहीत नाही, पण भारत पाकिस्तान युद्धाच्या चर्चा मात्र चांगल्याच रंगल्या आहेत. एकीकडं हे सगळं होत असतानाच आता भारत आणि पाकिस्तानातल्या दोन गँगस्टर्समध्ये मोठं वॉर रंगलंय. एकेकाळी एकमेकांचे चांगले मित्र असलेले हे दोन्ही गँगस्टर्स आता एकमेकांना भिडलेत. त्यांची नावं आहेत लॉरेन्स बिश्नोई आणि पाकिस्तानी गँगस्टर Shahzad Bhatti. "मेरी गर्दन भी कट जाए तो भी मैं लॉरेन्स के साथ दोस्ती नहीं तोडूंगा" असं म्हणणाऱ्या शहजाद भट्टीनं लॉरेन्स बिश्नोई आणि त्याच्या गँगला आता थेट धमकी दिली आहे. बिश्नोई आणि भट्टी गँगमधला हा वाद आहे काय? एकमेकांचे चांगले मित्र असलेल्या या दोघांची दुश्मनी कशामुळे सुरू झाली? पाहूया त्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय bolbhidu. सलमान खानच्या घरावर हल्ला ते बाबा सिद्दीकींची हत्या, प्रत्येक वेळी लॉरेन्स बिश्नोई गँग चर्चेत आली आहे. या गँगचं नेटवर्क, तिची ताकद याबद्दल काही नवीन सांगायची गरज नाही. पण या स्टोरीत आता दुसरा प्लेअर आलाय, तो म्हणजे शहजाद भट्टी. आता हा भट्टी कोण आहे ते बघूयात. शहजाद भट्टीचे पाकिस्तानातल्या लँड माफिया आणि अंडरवर्ल्डमध्ये मोठे संबंध आहेत, ज्यामुळं पाकिस्ताननं त्याच्यावर याआधीच बंदी घातली आहे. शहजाद पाकिस्तानातल्या बलुचिस्तानातील फारुख खाखोर नावाच्या माफियाचा राईट हँड असल्याचं सांगितलं जातं. शहजादचे त्याच्यासोबत सोशल मीडियावर फोटोज आहेत. तर शहजाद मिडल ईस्टमधल्या देशांमधून पाकिस्तानातल्या नेत्यांसाठी काम करतो. शहजाद आपल्यासोबत बंदुका आणि मोठा ताफा घेऊन दुबईत फिरताना दिसतो. त्याच्यावर पाकिस्तानमध्ये अनेक खटले दाखल करण्यात आले. हे झालं शहजाद भट्टीचं इंट्रोडक्शन. आता त्याच्या आणि बिश्नोईच्या दुश्मनीबद्दल जाणून घेण्याआधी दोघांमधली दोस्ती कशी होती ते बघावं लागतं. लॉरेन्स बिश्नोई गँगला लागणारा शस्त्रसाठा शहजाद भट्टी पुरवतो असं सांगितलं जातं. तसंच या दोन्ही गँग अंमली पदार्थांच्या तस्करीतही एकत्र काम करतात असंही म्हटलं जातं. गुन्हेगारी या कॉमन फॅक्टरवर या दोघांचे जुने संबंध असल्याचं म्हटलं जातं. त्यांच्या मैत्रीचे काही किस्सेही सांगितले जातात. जून 2024मध्ये शहजाद भट्टी आणि लॉरेन्स बिश्नोईचा एक 19 सेकंदांचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला होता, ज्यामध्ये बिश्नोईनं भट्टीला ईदच्या शुभेच्छा दिल्या होत्या. या व्हिडिओवरून एकच खळबळ उडाली होती, कारण लॉरेन्स बिश्नोई सध्या अहमदाबादच्या साबरमती जेलमध्ये आहे. तिथं असतानाही त्यानं थेट भट्टीसारख्या गुन्हेगाराशी संपर्क केल्यानं यावरून गुजरात पोलिसांवरही प्रश्नचिन्ह निर्माण झालं. गुजरात सरकारनं या प्रकरणाची सखोल चौकशी करण्याचे आदेश दिले होते. तेव्हा हा व्हिडिओ कदाचित 2 वर्षांपूर्वीचा असून तो बिश्नोई दिल्लीच्या तिहार जेल किंवा पंजाबच्या भटिंडा जेलमध्ये असताना रेकॉर्ड करण्यात आल्याचं गुजरात क्राईम ब्रँचच्या प्राथमिक तपासात सांगण्यात आलं होतं. पण तुरुंगात असतानाही बिश्नोई थेट भट्टीला शुभेच्छा द्यायला फोन करतो, यावरून त्यांच्यातल्या मैत्रीची चांगलीच चर्चा झाली होती.
फेब्रुवारी 2025मध्ये शहजाद भट्टीनं 2 मिनिटं 55 सेकंदांचा एक व्हिडिओ शेअर केला होता. बाबा सिद्दीकींच्या हत्येतल्या आरोपींना पळून जाण्यासाठी त्यानं मदत केल्याचं त्यात त्यानं सांगितलं होतं. बाबा सिद्दीकींच्या हत्येत झिशान अख्तर याच्यावर आरोप करण्यात आले होते. त्याबद्दल सांगताना भट्टी म्हणाला की मी झिशानला पळून जाण्यासाठी मदत केली. त्यानं काय केलं मला माहीत नव्हतं. त्यानं मदत मागितली, मी केली, असं भट्टीनं त्या व्हिडिओमध्ये म्हटलं होतं. याच व्हिडिओमध्ये त्यानं लॉरेन्स बिश्नोईसोबतच्या मैत्रीबद्दलही सांगितलं होतं. लॉरेन्स माझा जिगरी दोस्त आहे, त्यानं कधीही हाक मारली तरी मी हजर राहीन. मेरी गर्दन भी कट जाए तो भी मैं लॉरेन्स के साथ दोस्ती नहीं तोडूंगा, असं भट्टीनं या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं. आता यावरून शहजाद भट्टी आणि लॉरेन्स बिश्नोई यांच्यातली मैत्री किती घट्ट होती हे आपल्या लक्षात येतं. पण मग अचानक ही दोस्ती दुश्मनीत कशी बदलली? बिश्नोई आणि भट्टी गँगमध्ये टोळीयुद्ध भडकल्याच्या चर्चा का होत आहेत? तर त्याला कारण ठरलंय ती सोशल मीडियावरची एक पोस्ट. पहलगामच्या दहशतवादी हल्ल्यानंतर संपूर्ण भारतात संतापाची लाट उसळली. काहींनी पाकिस्तानचे झेंडे जाळले, मोर्चे काढले, तर काहींनी सोशल मीडियावरून आपला राग व्यक्त केला. यावरूनच कुख्यात गँगस्टर लॉरेन्स बिश्नोई आणि त्याच्या समर्थकांनी सोशल मीडियावर एक पोस्ट केली. जय श्रीराम नावाच्या एका सोशल मीडिया अकाउंटवरून केलेल्या पोस्टमध्ये लिहिलं होतं की सगळ्यांना रामराम. काश्मीरमधल्या पहलगामच्या दहशतवादी हल्ल्यात जे निष्पाप लोक गेले त्यांचा बदला आम्ही घेणार. त्यांनी आमचे निष्पाप लोक मारलेत, आम्ही त्यांचे पापी लोक मारणार. पाकिस्तानमध्ये घुसून एकच असा मारणार जो 1 लाखाच्या बरोबर असेल. तुम्ही हात पुढे केला तर आम्ही आलिंगन देऊ, पण जर डोळे दाखवले तर डोळे काढून घेऊ. पाकिस्तानमध्ये घुसून ईट का जवाब पत्थर से देंगे, अशी धमकी या पोस्टमधून देण्यात आली होती. याच पोस्टसोबत एक फोटोही शेअर करण्यात आला होता. तो फोटो होता हाफिज सईदचा. त्याच्या फोटोवर लाल रंगाची फुली मारण्यात आली होती. त्या पोस्टच्या खाली लॉरेन्स बिश्नोई ग्रुप असं नावही लिहिण्यात आलं होतं. म्हणजेच हाफिज सईदला पाकिस्तानात घुसून मारण्याची धमकी लॉरेन्स बिश्नोई गँगच्या नावानं देण्यात आली होती. आता ही धमकी होती हाफिज सईदला, पण या धमकीनं शहजाद भट्टी भडकला. ज्या मित्रासाठी आपला गळा कापून जीव देण्याची त्यानं भाषा केली त्यानंच बिश्नोईला धमकी दिली. विषय देशाचा आहे, आम्ही गप्प बसणार नाही असं त्यानं म्हटलं. पाकिस्तानी गँगस्टर शहजाद भट्टीनं त्याचा एक व्हिडिओही जारी केला. त्या व्हिडिओमध्ये भट्टीनं म्हटलं की माझा हा व्हिडिओ लॉरेन्ससाठी आहे. कोणीतरी म्हटलं की तो पाकिस्तानात घुसून 1 लाख मुस्लिमांना मारणार. सगळ्यात आधी मी तुला सांगतो की पाकिस्तान खूप लांब राहिला, तू दुसऱ्या देशात साधा पक्षीही मारू शकत नाहीस. मी तुला खूप चांगलं ओळखतो आणि तू मला. आपली सिस्टम काय आणि काय नाही. मुंबईतल्या राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते बाबा सिद्दीकी यांची हत्या कोणत्या राजकारण्याच्या आदेशावरून झाली? तुम्हाला सगळ्यांना आधीच माहिती आहे की झिशान अख्तर हा बाबा सिद्दीकी हत्या प्रकरणात सहभागी आहे आणि तो फरार आहे.
तो कोणाकडे आहे हे सगळ्यांनाच माहिती आहे. त्यामुळं मला जबरदस्ती करू नका, नाहीतर मी सगळ्या ऑडिओ आणि व्हिडिओ मीडियाला देईन. त्यानंतर तुमचं सरकार तुम्हाला प्रश्न विचारेल, असा इशारा भट्टीनं या व्हिडिओमधून दिला होता. मी कधीही खोट्या पोस्ट टाकून डॉन झालो नाही किंवा कोणत्याही प्रसिद्ध व्यक्तीला टार्गेट करून फेमस होण्याचा प्रयत्न केला नाही. मी जे काही केलं ते स्वतःच्या हातांनी केलं. म्हणून माझ्या देशाबद्दल, देशातील कोणत्याही संस्थेबद्दल किंवा कोणत्याही मुस्लिमाबद्दल काहीही बोलण्यापूर्वी तू विचार केला पाहिजेस. मागच्या वेळी जेव्हा तुम्ही शहजाद भट्टीला मारायची पोस्ट केली होती तेव्हा मी दुर्लक्ष केलं. तुम्ही लोक कोणतं चांगलं काम करता? बाबा सिद्दीकी मुस्लिम होते, त्यांना एका मुस्लिमानं मारलं. तुम्ही ज्या सिद्धू मुसेवालाला मारलं त्याच्याशी तुमचा 1%ही वाद नव्हता, पण तू फक्त पैसे घेऊन त्याला मारलंस. सिद्धूचा कोणत्या गायकाशी वाद होता आणि त्याला कोणाच्या आदेशावरून मारण्यात आलं याबद्दल मला सगळं काही माहिती आहे, असाही खळबळजनक दावा भट्टीनं आपल्या व्हिडिओत केला होता. थोडक्यात बिश्नोई गँगच्या नावानं पाकिस्तानातील मुस्लिमांना मारण्याची भाषा करण्यात आल्यानं शहजाद भट्टीनं थेट लॉरेन्स बिश्नोईलाच धमकी दिली आहे. पहलगाम हल्ल्याच्या 15 दिवस आधी भाजपचे पंजाबमधील नेते मनोरंजन कालिया यांच्या घरावर ग्रेनेड हल्ला झाला होता. तेव्हा या हल्ल्याचे खरे सूत्रधार झिशान अख्तर आणि भट्टी असल्याचं पुढे आलं होतं. तसंच हे दोघं लॉरेन्स बिश्नोई गँगबरोबर काम करतात अशाही बातम्या आल्या होत्या. त्यानंतर बिश्नोई गँगनं सोशल मीडियावर एक पोस्ट केली होती. झिशान अख्तर आणि भट्टीबरोबर आपला काहीही संबंध नाही असं बिश्नोई गँगनं जाहीर केलं होतं. तसंच आपल्या कोणत्याही मेंबरनं या दोघांशी कॉन्टॅक्ट ठेवू नये, हे दोघंही देशाचे दुश्मन आहेत, आपल्या नावावर ते लोकांकडून पैसे उकळत आहेत असं बिश्नोई गँगकडून सांगण्यात आलं होतं. तसंच त्या दोघांना मारण्याची धमकीही त्यावेळी देण्यात आली होती. या सगळ्यामुळं सध्या लॉरेन्स बिश्नोई आणि शहजाद भट्टी हे गँग वॉर पेटल्याचं दिसतंय. एकीकडं भारत पाक युद्धाच्या चर्चा असतानाच दोन देशांमधले हे गँगस्टर आमने सामने आल्यानं त्याची चांगलीच चर्चा होते. तुम्हाला बिश्नोई विरुद्ध भट्टी या टोळी युद्धाबद्दल काय वाटतं? ह्याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.